नागपूरच्या हिंगणा परिसरात पोलिसांनी एक मोठी कारवाई करत एकवीस गोवंश जप्त केले आहेत. हा प्रकार आज एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडला. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे हिंगणा गुमगाव रोडवरील ग्रीन वेल्वेट लॉन्सजवळ एक टाटा ट्रक अडवला गेला. या ट्रकमध्ये एकवीस गोवंश बांधलेल्या अवस्थेत पाणी आणि अन्नाशिवाय आढळले. ट्रक चालक नाईम अब्दुल रहीम कुरेशी याच्याकडे या गोवंशांच्या वाहतुकीसाठी आवश्यक कागदपत्र नव्हती. त्याने पोलिसांच्या प्रश्नांना अस्पष्ट उत्तरं दिली. पोलिसांनी ट्रक आणि गोवंश ताब्यात घेतले असून त्यांची एकूण किंमत अंदाजे अठ्ठावीस लाख रुपये आहे. या प्रकरणी महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम सोळाशे सत्तर आणि पशु क्रूरता प्रतिबंधक कायदा सोळाशे साठ अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या कारवाईमुळे पोलिसांनी पशु तस्करीच्या विरोधात कठोर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे.